नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दोन प्रकारच्या चटण्या. एक गाजराची चटणी, ही करायला अत्यंत सोपी आहे, लहान मुलं सुद्धा तुमची घरी करू शकतील आणि अत्यंत रुचकर लागते. हिवाळ्यामध्येही अशी गाजरं मिळतात, तर ही अशी गाजरं घेऊन यायची, गोडीला थोडीशी असतात आणि सॉफ्ट असतात. त्याच्यानंतर त्यासाठी आणखी लागणारं साहित्य म्हणजे हे अर्धी वाटी शेंगादाणे, लाल तिखट. तर हे तिखट जे आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता आणि स्वादानुसार मीठ. आणि दुसरा चटणीचा प्रकार आहे तो म्हणजे पालकाची चटणी. तर आपण आधी गाजराची चटणी करून पाहूया आणि मग नंतर पालकाची चटणी बघूया. आता हे वाटीभर शेंगादाणे आहेत, हे आपण भाजून घेऊया आधी. मंद आचेवर असे व्यवस्थित भाजून घ्यायचे आपल्याला. चला तर मी हे भाजून घेते, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि हाईप असंही बटन असतं, तिथेही क्लिक करा. शेंगादाणे खरपूस भाजून होतात तोपर्यंत आपण इकडे काय करूया, हे गाजर असे मोठे मोठे आहेत तर याचे मी धुवून सालं काढून घेतली आहेत. हे आपण बारीक चिरून घेऊया, बारीक तुकडे करून घेऊया याचे. हे पहा, हा गाजराचा बुडखा आहे, हा काढून टाकून द्यायचा. त्याच्यानंतर मी हे दुसरं चिरते. आणि याच्यामध्ये कसं आहे, या चटणीमध्ये गाजर आणि शेंगादाणे याचं कॉम्बिनेशन आहे, तर रक्तवाढीसाठी खूप चांगलं असतं हे आणि पचनालाही सोपं असतं. ही चटणी तुम्ही भाकरी, पोळी किंवा ब्रेड सोबत खाऊ शकता. हे पहा, आपले शेंगादाणे सुद्धा भाजून घेतले आपण आणि गार झालेले आहेत आणि आपले गाजर सुद्धा इथे चिरून झालेले आहेत. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. तिखट आणि चवीनुसार मीठ. चला आता ही गाजराची चटणी आपली मिक्सरला फिरवून झालेली आहे. हे पहा, एकदम छान अशी पेस्ट झालेली आहे याची. ही तुम्ही ब्रेडवर लावून खाऊ शकता, पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. डॉक्टर लोक सांगतात की आपल्याला रॉ फूड खा. कधी कधी असं गाजर पण कच्चं खायचा कंटाळा येतो, तर हे असं काही करून खाल्लं तर ते पटकन संपेल आणि आपल्या पोटातही जाईल. पौष्टिक अशी गाजराची चटणी तुम्ही पण नक्की करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली ते मला नक्की कळवा.
आता पाहूया आपण पालकाची चटणी कशी करायची. तर हे पालकाची काही पानं घेतलेली आहेत, मी निवडून घेतला आहे पालक. तर हा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, 2-3 पाण्यातनं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मार्केटमधनं आणलेला तो त्याच्यावर घाण धूळ वगैरे बसलेली असते, तर स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे स्वादानुसार मीठ, 2 सुक्या मिरच्या आणि फोडणीसाठीचं साहित्य म्हणाल तर जिरे, मोहरी, हळद आणि हिंग. आणि आपल्याला ही 1 चमचाभर चणा डाळ घ्यायची आहे, 1 चमचाभर उडीद डाळ घ्यायची आहे आणि 1 चमचाभर हा चिंचेचा पल्प घ्यायचा आहे. तर ही मी चिंच गरम पाण्यामध्ये भिजवून अशी त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. आणि एवढे म्हणजे अर्धी वाटी आपल्याला हे ओलं खोबरं खोवून घ्यायचं आहे. आणि ह्या हिरव्या मसाल्यामध्ये म्हटलं तर 2 हिरव्या मिरच्या, हे तुम्ही प्रमाण याचं कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर एकच मिरची टाका, नाही तर अर्धी टाका, किंवा जास्त तिखट हवं असेल तर त्याचं मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. 1 कांदा हा चिरून घ्यायचा आहे, 1 सिमला मिरची आणि 1 टोमॅटो, हे आपल्याला सगळं बारीक चिरून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपण काय करूया, हे पालक जे आहेत ही पानं सगळी स्वच्छ धुवून घेऊया. तर पालक धुतलेला आहे, आपण आता तो चिरून घेऊया. मोठा मोठा चिरला तरी चालेल. ह्या 2 हिरव्या मिरच्या अशा मोठे मोठेच तुकडे करून घेऊया. हे पहा. त्याच्यानंतर हे टोमॅटो, सिमला मिरची, कांदा. चला, ही पूर्वस तयारी सगळी झालेली आहे. आता आपण फोडणी करूया. पॅन आपला तापलेला आहे, त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकायचं आहे. पहा, 1 छोटा चमचाभर मोहरी, जिरे. हे छान असं तडतडलं, जिरं फुललं की याच्यामध्ये ही हरभऱ्याची डाळ 1 चमचाभर, उडदाची डाळ 1 चमचाभर. हे आपल्याला छान खमंग परतून घ्यायचं आहे. दोन्ही डाळी चांगल्या परतल्या गेल्या पाहिजेत. डाळी अशा भाजून लालसर झाल्या की आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी अगदी, आणि चिमूटभर हिंग, ते परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यात ह्या 2 सुक्या मिरच्या घेतल्या होत्या आपण, देठ काढायचं आहे त्याचं असं, आणि ह्या मिरच्या परतून घ्यायच्या. हिरवी मिरची, त्याच्यानंतर आपला कांदा, कांदा थोडासा परतून झाला की ही शिमला मिरची एक चिरून घेतली ती टाकून घ्यायची, ती पण परतून घ्यायची व्यवस्थित. आता टोमॅटो. आता आपल्याला त्याच्यामध्ये हा चिरलेला पालक आहे तो टाकून घ्यायचा आहे. स्वादानुसार मीठ. मिठाचं प्रमाण थोडं कमी टाका कारण पालकामध्ये मीठ असतं ऑलरेडी, थोडासा खारेपणा असतो, त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमी टाकायचं. चिंचेचा पल्प तो टाकून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून हलवून घ्यायचं. हे पहा, आपसुकच पाणी सुटतं पालकाला. आता तेवढ्या ह्याच्यावर आपल्याला हे सगळ्यात शेवटी हे आपलं ओलं खोबरं ते टाकून घ्यायचं आणि याला झाकण ठेवायचंय आणि वाफ काढून घ्यायची. वाफलं गेलेलं आहे, छान वाफ आली आहे. आता मी गॅस बंद करते आणि थंड होऊन देते. थंड झाल्यानंतर हे आपल्याला मिक्सर जारमधनं फिरवून घ्यायचं आहे. हे बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये आपलं फिरवून झालेली आहे. चला तर माझ्या या दोन्ही चटण्या रेडी झालेल्या आहेत. ही आहे पालक चटणी आणि ही आहे गाजराची चटणी. अतिशय सुंदर झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की करून पहा. माझी जर हे रेसिपीज तुम्हाला आवडली असतील दोन्ही चटण्यांचे तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला आता अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.